आम्ही चिलीम ओढून बोलतोय, आम्ही चिलीम ओढून बोलतोय. हो भांग प्यायलो ते प्यायलो ना, हो भांग प्यायलो ते प्यायलो ना. आता माझा बोलण्यामुळे कोणाला नशा चढत असेल तर त्याला मी काय, माझ्या बोलण्यातून अनेकदा लोकांना भांगेची नशा चढत असेल, सत्य बोलण्यामुळे काही लोकांना त्रास होतो, हा परखड बोलण्याचा त्रास होतो. आणि कसं आहे की लोकमान्य टिळक सांगायचे की चारण्याची भांग प्यायली की शंभर दीडशे आयडिया सुचतात, कल्पना सुचतात, बरं का. आम्ही त्यातले नाही, आमचं ओरिजिनल. आता इतर लोकांना मला मी जे सकाळी विषय मांडतो अनेकदा किंवा लिहितो त्याला उत्तर देणं जमत नाही, मग असे आरोप करायचे, हो भांग प्यायलो ते प्यायलो ना, पण उत्तर द्या ना आम्ही जे प्रश्न मांडले ते. ठीक आहे, आम्ही भांग पिऊन बोलतोय, आम्ही चिलीम ओढून बोलतोय, चला, पण आम्ही ज्या भूमिका मांडतो, जे प्रश्न मांडतो त्यालाही उत्तर नाही की हे लोक भांग पिऊन बोलले. आता हिंदुत्वाचा विचार केला तर भगवान शंकर पण भांगच पि- पित होते ना. महाशिवरात्रीला काय पितात हे सगळे उत्तर प्रदेशचे हिंदू समाज, काय करता त्याच्यावर बोला ना. अटल बिहारी वाजपेयी सुद्धा भांग प्यायचे, आता कसं काय त्याच्यावर तुम्ही बोला.